सर, अजून एक लोकांच्या मनात भीती आहे की hypnotism म्हणजे करणीचा वगैरे प्रकार आहे का वशीकरणाचा प्रकार आहे, असा काही प्रकार असतो का?
करणी वगैरे ज्या काय आहे, जे काही कोणी मट सांगत असेल, कारण बऱ्याचदा माझ्याकडे अशाही भरपूर केसेस आहेत की करणी वगैरे झालेल्या आहेत किंवा अंगात येणं वगैरे ह्या गोष्टी, तर त्यातून काही लोकांना बाहेर पण पडायचं असतं.
हं. पण बऱ्याचदा लोकांना हिप्नोटिझमची भीती वाटते की आम्ही हिप्नोटाईज झालो म्हणजे त्यातनं बाहेर पडणार नाही. हा गैरसमज लोकांमध्ये खूप पसरलेला आहे.
खूप याच्यातून जर तुम्हाला पूर्णपणे बाहेर पडायचं असेल तर मनावर आधी काम केलं पाहिजे.
हं.
जो मन जिंकेल तो जग जिंकेल.
जे व्यसन आहेत, खूप आता अ, अनेक प्रकारची व्यसनं असतात लोकांना, म्हणजे गॅम्बलिंगचं असेल, मोबाईलचं असेल, एवढ्या प्रकरणात आज मन ग्रासलेली आहेत लोकांची.
हं, हं.
तर हिप्नॉटिझमचा वापर करून आपण त्यांना बरे करू शकतो का?
कुटुंबातला साधारण एक पस्तीस चाळीस वर्षाचा गृहस्थ आहे, दोन मुलं आहेत, सुखी कुटुंब आहे, गावाला आहे, शेती वगैरे भरपूर सगळ्या गोष्टी आहेत, सगळं छान चाललंय, स्वतःचा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे. आणि कुठेतरी त्याला एका मित्रा मित्राबरोबर तो गोव्याला गेला. गोव्याला गेल्यानंतर तिथे त्याने कॅसिनोमध्ये गेला. कॅसिनोमध्ये गेल्यानंतर त्याला ते आवडलं. त्याच्यानंतर तो तिथून आला. आल्यानंतर त्याला असं वाटायला लागलं, अरे इथे खूप फास्ट पैसा आहे. सत्तर ऐंशी लाखाला तो लॉसमध्ये आहे. रेंट आलं, पैसा टाकायचा, कुठून पैसे आले पैसा टाकायचा, असं करून तो त्यातून तो बाहेरच पडत नव्हता. पण ट्रीटमेंट केल्यानंतर तो पूर्णपणे बाहेर आहे.
विद्यार्थी दशेत ॲडिक्शन होणं हे प्रमाणच वाढले आता हल्ली. ते मोबाईलचं असेल, इंस्टाग्रामचं असेल किंवा अनेक, तर ह्याच्यातून विद्यार्थ्यांना बाहेर काढता येऊ शकतं?
अशा भरपूर केसेस आहेत, हजारो केसेस आहेत. एक टीचर आहेत, त्यांना पुरस्कार त्यांना मिळालेला आणि त्यांची मुलगी ट्रीटमेंटला आले होते ते माझ्याकडे. ही मुलगी शाहरुख खानची वेडी आहे. ती कंटिन्यू तेच तेच गाणी ऐकणं, तेच सगळं करणं, त्याच्याशिवाय त्याच्याबद्दल जर कोणी काय बोललं तर ती ऐकून घेत नव्हती. मग आई वडिलांचं सुद्धा ऐकून घेत नव्हते. घरामध्ये टीव्हीला कंटिन्यू शाहरुख खानचे पिक्चर कंटिन्यू चालू, चोवीस तास, ती जोपर्यंत आहे तोपर्यंत तेच पिक्चर चालू. बाथरूममध्ये गेलं तर बाथरूममध्ये त्याला जे आवडतात जे काही शॅम्पू वगैरे तेच सगळे तिथं लावले. त्याला जे आवडतात कबर्डमध्ये तेच सगळं, म्हणजे कोणतंही बुक ओपन केलं तरी तिथे त्याचा फोटो शाहरुख खानचा. तर घरचे वैतागले, ती त्यातून ती बाहेरच पडत होती, तिलाही बाहेर पडायचं नव्हतं. ट्रीटमेंट केल्यानंतर ती घरी गेली, सगळ्या पुस्तकांमधले ते फोटो काढले, फाडले, आरशाला जे फोटो लावले ते काढले, फाडले, बाथरूममध्ये सगळ्या बॉटल, म्हणजे एवढं असं पोतं भरलं सगळं त्यांनी, आणि गेले आणि कचरा कुंडी टाकून आले.
अनेकदा मानसिक धक्के बसतात. समजा शेअर मार्केटमधला लॉस असेल किंवा इतर गोष्टीतला असेल, आ- मानसिक रुग्ण बनण्याच्या त्या प्रोसेसमध्ये असतात. तर मानसिक मनोरुग्ण झाल्याच्या नंतर सुद्धा माणूस बाहेर येऊ शकतो हिप्नॉटिझममुळे. सगळ्यात महत्त्वाचं आता जे बघतो ना आपण की स्पर्धा परीक्षा करणारे जे विद्यार्थी आहेत ते प्रचंड डिप्रेशनमध्ये आहेत, ताणतणावात आहे. तर ह्याच्यावर काय मार्ग काढता येईल आपल्याला?